तुझ्यासोबतच. अय पोरे, काय करायला लागली?
हा?
तोंडात तोंडात पेन कशाला घालायला लागली बाई?
पेन चालना झालाय.
पागल होऊन तसं काय करते का?
अव पेन चालना झालाय.
तोंडात जाईन ती शाई पेनातली.
नाही जाय, चालना झालाय पेन.
हा चल ना जरा पेन.
अब
आता खुश आहेस ना दवाखान्यात आल्यापासून? खुश आहेस का नाही? डॉक्टरांनी जरा सांगितलं चांगलं, बरं आहे का?
हो. हम्म.
खुश आहेस ना? हां, आता बरं वाटायला ना, टेन्शन घ्यायचं नाही.
नाही
डॉक्टर काय म्हणले? बाळाला हाय थोडा प्रॉब्लेम पण काय होणार नाही म्हणले का नाही? आणि तुझ्यासाठी टेन्शन घ्यायचं नाही. तुला किती मी म्हणलं काय नसतंय होत, चांगलं होत असतंय, काय एवढी काळजी करी जाऊ नको, बरोबर आहे का? आता दवाखान्यात आल्यापासून जरा हिला बरं बरं वाटायला लागलंय, नाहीतर सारखं टेन्शन टेन्शन टेन्शन. आता इकडे येऊन आता कशा हसायला लागली, आता तिला बरं वाटायला थोडं. टेन्शन घ्यायचं नसतंय, टेन्शन घेणं का चांगलं होत नसतंय का? त्याच्यामुळे तुला म्हणतोय पहिल्यापासून टेन्शन घेऊ नको बाई, टेन्शन घेऊ नको बाई.
नाही घेत की.
हम्म मग ती म्हणणार का होत आहे आपली मूल टाणा हा का होणार आहे, का होणार आहे मै पप्पा आज तो होगी मम्मी.
आता लगेच होतो का? आ अजून खायचं दोन तीन महिने.
मग काय होणार आहे आपल्याला? आपल्याला काय होणार आहे? मुलगा होणार आहे काय मुलगी होणार आहे? तुझ्या तुला काय वाटतंय? हा
तुम्हाला काय वाटतंय?
तू सांग ना. हा
तुम्ही सांगा की.
ती काय माझ्या हातामध्ये नाही का, मला माहित नाही काय होणार आहे आणि काय होणार नाही.
हम्म. बर, काय होईल तुम्हाला वाटतंय?
काय होईल सांगा बरं तुम्ही यूट्यूब फॅमिली आम्हाला, म्हणजे मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि साक्षी, तुझ्या मनामध्ये काय काय होईल म्हणून?
हा.
हम्म
हम्म, माझ्या मनामध्ये तर <laughs> मुलगीच होईल वाटतंय.
हम्म काय
हम्म. तुमच्या तुम्हाला
आ ठीक आहे, तेवढं मला काय माहित नाही.
नाही
नाही ना. उई, काय होणार आहे?
पोरगी.
पोरगी?
हम्म.
एक नंबर डोकं लावलंच ना.
मला पोरगी पाहिजे.
हम्म
हम्म. तुम्हाला काय?
मला का माझं काय नाही हो, देवाच्या हातात आहे सगळं, आपल्या हातामध्ये काय नाही.
हं.
तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय होणार आहे ते नक्की. एकदा हिचं खरं होतंय का बघू.
माझंच होतंय खरं.
आ काही पण होती, काही पण झालं तरी चांगलंच आहे, बरोबर आहे का?
हम्म. हम्म. अ, माझंच होतंय खरं तर.
कोणी म्हणलं
मी
हम्म नादच होतंय खरं.
हम्म
इकडे बघा, जेवण केलं का नाही?
जेवले. आ
आता जरा बरं वाटायला लागलं हिला आणि आता हिचा जरा फ्री चेहरा दिसायला लागलाय. नाहीतर उठलं की सुटलं उठलं की सुटलं. आम्ही सोनोग्राफीला गेला, मला सुद्धा टेन्शन आलं, एवढं टेन्शन आलं म्हणलं ही पोरगी निक्कं टेन्शन घ्यायला लागली, ही सारखं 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 टेन्शन घेऊन हिला म्हणलं दुकान, मला पण हिचं टेन्शन यायला लागलं मरणाचं. म्हणलं हे काय ना काय पोरगी आधी का आणते बाबा आपल्या राशीला. आणि सारखं उठलं की रडायचं, हिला रडण्याशिवाय काही येईल नाही, उठलं की रडायचं. माझा तर थोडा विचार करीत नाही, कारण आपला नवरा किती टेन्शन घेत आहे आपल्या बाबतीत, तर थोडं गप्प बसावं. उठलं की ओ असं झालं, ओ तसं झालं, आ
मी काय मुद्दाम करते का? दुखते म्हणून तसं करते की
मुद्दाम करीत नाही.
मग
अगं पण एक तरी दिवस असा जावा ना चांगला,
हा एक तर दिवस बरं तुम्हाला सांगत सांग सांगितले मी, माझी चुकी झाली बस का.
मग असं एक तरी दिवस जावा. काय
नाही सांगत.
काय परत काय हा होय तो बघ ते मला माहित नाही.
बाळ आहे. <laughs> मग तुम्ही कसं विचारायला काय पोटात आ
<laughs> मुलगा आहे का मुलगी आहे? मुलगी तुला हवी वाटते कशाला?
पर देवाच्या मनावर काय होईल ते होईल, जे होईल ते होईल.
हा हा काय होय ती होय, आपल्या आपल्या हातामध्ये नसते ती, काय पण झालं तरी होऊ दा, बरोबर आहे का?
हम्म
आता बरं भारी वाटायला म्हणजे डॉक्टरचा म्हणजे सल्ला घेतला आपण, मोठ्या दवाखान्यामध्ये गेला, मोठ्या साहेबांनी म्हणजे डॉ मोठ्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं आपल्याला असं असं झालं, तसं तसं झालं, मग तुला तेव्हापासून बरं वाटायला का नाही?
हो,
हा
त्यांनी समजून ते सांगितलं होतं आपल्याला.
हा हा समजून सांगितलं, त्याच्यामुळे पोरगी आता अशी आहे. नाहीतर रडून रडून माझ्या माग, मला पण काय कळत नाही. मी दोन दिवस तर कामावून घरी आलो वापस, म्हणलं पोरगी निम्या दुपारीच रडायला लागली इथं घरी. मग मी काम सोडून ह्याच्यापाशी आलो, म्हणलं आता काहीतरी आपल्याला बघायला लागेल. मग दवाखान्यात चल म्हणलं, दवाखान्यात येत नाही म्हणते, नाही दुखायला. पुन्हा मी आलो घरी, म्हणते पुन्हा काय नाही दुखायला. दुपारून काम सोडून आलो, माझी हाजरी पण गेली दुपारची, का नाही? हा होय.
मग यावंच लागतंय दुखायल्यावर किंवा
मग दवाखान्यामध्ये काय येत नाही? हम्म
दवाखान्यात मला येऊ वाटत नाही.
हम्म मग रडू वाटतं नाही का?
हम्म
बा बा लहान लेकरांनी करायचं नाही का?
दवाखान्यात काय आहे व, गोळ्या ते सारखं देते तर.
मग रडून काय, गोळ्या तर खावा लागतं, गोळ्या खाल्ल्याशिवाय कसं राहील तुझं? हा सांग की, गोळ्या खाल्ल्याशिवाय कसं राहील दुखायचं?
हम्म मला गोळ्या खाऊ वाटत नाहीत की पण
हम्म रडू वाटतं नाही का?
हम्म.
काय हा म्हणतीस? माझा थोडा विचार करायचा ना. मी टेन्शन घेत असन, हो आपला नवरा किती टेन्शन घेत आहे, आपलं माया किती करते, मग थोडं गप्प बसावं ना. त्याच्यावर आता भा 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 हा
बरं ग बसा बरं, उगाच मला ही करू नका.
काय
रागाला सांगता जावा चिडीला बसलं की नीट शांत.
बघा
आ
पटकन हो मी पप्पा का नाही. <laughs>
मग होणार सात की. आ होणार सात की.
इतना खुशी मैंने जिंदगी में कभी नहीं रे देखा, इतना मुझे आज खुशी हो रहा है.
हम्म.
हाँ ये एक मला हिंदी. इतना खुशी मैंने कभी नहीं जिंदगी में, मे, मेरे को इतना खुशी कभी नहीं हुआ, लेकिन मुझे आज हो रहा है. मन बरं मन बरं मन हिंदी. हा एकदा
इतनी खुशी मुझे जिंदगी में कभी नहीं मिली जितनी कि आज मिल रही है.
तुला मालिका बघून मालिका बघून मालिका बघून चॅप्टर झाली पोरगी. मालिका बघून हिला हिंदी यायला लागली, सगळे यायला लागले. रातभर ती टी व्ही पशी बसून बसून <coughs> तिला
तुमच्या मला येते चिडणूक आलंय हिंदी.
माझी गावठी आणि मिक्स हिंदी आणि गावठी मिक्स आहे माझी. मराठी आणि हिंदी मिक्स आहे माझ्याकडे.
हम्म.
तसं असतं माझ्याकडे, मराठी आणि हिंदी मिक्स. कशी आहे आपली, मी माझी तुझ्या भारी वाटते पण बोलाय. जिंदगी में कितना खुशी मिला रे. <laughs> हे बरं का असं म्हणायचं.
हम्म.
जिंदगी में मुझे इतना खुशी कभी नहीं मिला, लेकिन आज मुझे इतना खुशी हो रहा है. <laughs> मग तुझ्या भारी येते का नाही?
एक नंबर येते.
हम्म, एक नंबर येते, एक नंबर याच पाहिजे ना. मुलगा हो अगर मुलगी हो, काय पण झालं तरी चांगलंच आहे दोन्हीपैकी. आणि तुम्हाला काय वाटतंय यूट्यूब फॅमिली, आपली यूट्यूब फॅमिली सांगा, म्हणजे आम्हाला काय होईल, मुलगा होईल का मुलगी होईल हे नक्की सांगा कमेंटमध्ये. टा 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 टा.
तुझं काय करायला?
येड्या माणसासारखं. हा, खुशी व्हायली मला, खुशी व्हायली म्हणून तसं करा.
हम्म.
येड्या माणसावर नाही खुशीमुळे म्हणजे.
काय बी हो आपल्या, काय बी हो का नाही?
हां हां
अं?
हां पुन्हा बोल की, बोलाय बोलाय पण हा
<laughs> मला नाही बोलू.
आता दिसायचं खुशी. आता माझ्या मनाला बरं बरं वाटायला त्या मोठ्या दवाखान्यात आला का तर आपण मला सुद्धा बरं वाटायला लागलं. म्हणलं ह्या पोरगी आता जरा फ्री राहायला लागली आणि मम्मी पप्पाकडे पण तुला लावलं, मग तेव्हापासून पण म्हणलं पोरगी हसून खेळून राहायला लागली, त्याच्यामुळं माझ्या पण मनाला अच्छा लग रहा है. कळलं का? मेरे को भी, मेरे भी दिल को थोड़ा अच्छा लग रहा है. तू जब हम्म, रोय हम्म, मला मला ये नाही आता गपची बस.
काय? <laughs> ए, राहू द्या. बोल नका की येत नाही तर उगाच कशाला.
बरं, नाही बोल.
आ?
मराठीतून बोलतो, हिंदी येत नाही मला.
येत नाही तर कशाला बोलायचंय?
नाही येत मला. बाय.